नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला Patil Goat Farm विखरण यूट्यूब या चॅनलवरती. आज आपण आला आहोत धरणगावचा बैल बाजार बघायला. धरणगावचा बैल बाजार हा दर गुरुवारी भरत असतो. सकाळच्या 8 वाजेपासून तर दुपारच्या 2 वाजेपर्यंत बैल बाजार भरतो. हा अतिशय सुंदर बैल बाजार भरतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. चला बघूया मग धरणगावचा बैल बाजार. तू किती बैल आणले आज?
जय शिवराय. आज तरी 11 बैल आणले दादा.
11 बैल आणलेत का? तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
7499541276.
दत्तुराज पाटील अनोरा.
अनोरा.
या जोडची काय सांगितले दत्तू भाऊ?
सस्ती दादा 71 सांगायला आहे.
सांगायला 71.
हो.
कोणते शेर आहे का या खोपड्यामध्ये?
शेऱ्या मागे. हा.
बघा मित्रांनो, खोपड्यामध्ये शेरे जाती जोड आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता. सांगायला 71 आहे. यावर कशी द्यायची दत्तू भाऊ ही?
फक्त 61,000 मग.
फक्त 61,000.
हो, रेल्वे तिकीट बघा दिसन मोकळ्या करा.
कामाची गॅरंटी वगैरे सगळी राहणार.
हो, 100% गॅरंटी राहील.
बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे सगळी राहणार आहे.
वासरा एक
फक्त 61,000मध्ये जोड आहे. तुम्ही जोड बघू शकता. टॉप बैल आहे मित्रांनो. दत्तुराज पाटील अनोऱ्याचे प्रसिद्ध व्यापारी. ते धरणगावच्या बाजाराला, चोपड्याल बाजाराचा दर बाजाराला त्यांची दावण असते. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे. मार्क्या बशाचे ते 1 रुपयावरती व्यवहार करतात मित्रांनो. हा सिंगल आहे का?
ज्यांना बैल लागला तरी. हा, सिंगल आहे दादा.
या सिंगलचे काय लावले?
स्वस्त आहे तो, 26,000 सांगायला आहे.
सांगायला 26, द्यायला कसं होईल?
फक्त 20,000 मग.
फक्त 20,000.
हो.
या जोडचे
या जोडचे सांगायला 65 आहे.
सांगायला 65, द्यायला कसे होतील हे?
हो, फक्त 55,000 मग.
फक्त 55पर्यंत.
55.
बघा मित्र, कामाची गॅरंटी वगैरे
हो, रेल्वे तिकीट आहे आज. गाडा वखर गॅरंटी आहे दादा. घरा किसन 2 दिन मग पैसा द्यावा ना, एक दिवस 2 दिवस.
हाकलून 2 दिवसात पैसे. बघा मित्रांनो, व्यवहार केल्यानंतर हाकलून 2 दिवसात पैसे, 1 रुपयावरती व्यवहार होतो मित्रांनो त्यांच्याकडे. तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता धरणगावच्या बाजारामध्ये. टॉप क्वालिटीच्या जोड्या असतात त्यांच्याकडे. हा सिंगल आहे का?
हा, सिंगल दादा.
याचे काय लावले?
सांगायला 32,000.
सांगायला 32 आहे.
हो, फक्त 26,000 मग.
व्यवहारामध्ये कसं होईल? फक्त 26,000. बघा मित्रांनो, सिंगल बैल आहे, सांगायला 32 आहे, व्यवहारामध्ये 26,000पर्यंत होणार आहे. खिल्लार आणले होते ना आपण? जोडे का ही का सिंगल आहे?
सिंगल दादा आपण.
हा सिंगल आहे का?
हा दादा, सांगायला 42 जातोय.
याचे काय लावले? सांगायला 42, द्यायला कसं होईल?
फक्त 35,000.
फक्त 35,000. दाताला कसं आहे दत्तू भाऊ तो?
साधा ते गॅरंटी, गाडा वकर मारक्या पटाची सर्व गॅरंटी.
दात दाखव बरं त्याचे. बघा मित्रांनो, दाताला सौज दात वासरू आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे. करदाते
इथं गॅरंटी मिळेल दादा.
मारक्या बशा सगळी गॅरंटी भेटणार ना दत्तू भाऊ? मारक्या बशा
सर्व उधार देऊ आपण ना, एक दिवस 2 दिवस आखून पैसे द्या.
आखडून पैसे. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे बैल, टॉप क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडे.
शेतकरीला मिळेल इथं डायरेक्ट.
या जोड्यांपैकी तुम्हाला कुठली जोड वगैरे खरेदी करायची राहिली,
दादा, कास्तकार साडे ओरिजिनल बैल आणले दादा डायरेक्ट.
बरोबर बरोबर, टॉप जोड आहे मित्रांनो त्यांच्याकडे. धरणगावच्या बाजारामध्ये तुम्ही जोड एकदा परत पाहू शकता. फक्त 61,000 सांगितले मित्रांनो. व्हिडिओच्या माध्यमातून जर खरेदी करायची राहिली तर हा खूप व्यवहारामध्ये 1000 2000 100% कमी होतील. मी तुम्हाला सांगतोय, शब्द आहे माझा, 1000 2000 100% कमी होणार आहे. मोठाड बैल आहे मित्रांनो, तुम्ही बैल वगैरे बघू शकता.
दिले का दत्तू भाऊ हे?
दिले, दिले.
कसे दिले हे?
फक्त 61,000मध्ये.
फक्त 61,000मध्ये. बघा मित्रांनो, फक्त 61,000मध्ये जोड दिलेली आहे. तुम्ही धरणगावच्या बाजारामध्ये बघू शकता. टॉप क्वालिटीची जोड दिली दत्तू भाऊ त्यांनी. बोली कशी दिली आहे?
दादा, काले राखून पैसे.
हाकलून 2 दिवसात, एक दिवसात पैसे. घेणार मला कोण येईल? तुम्ही घेतली का दादा? तुमचं नाव सांगा.
विठ्ठल पाटील. विठ्ठल पाटील.
विठ्ठल राहणार?
पाटील. आनोरे.
आनोरे.
आपल्याच गावाचे.
गावातच दिली बा.
हो, गावातच.
बघा मित्रांनो, गावातल्या गावात व्यवहार झालेला आहे. 61,000मध्ये लाईव्ह व्यवहार झालेला आहे.
बरं, 33,000 रुपया ना दादा. दे ना हो. 25.5 ना 26 आणि येतो. मागा, मागा राज.
सिंगल गोरा मागताय का?
हा दादा. आय गोर माग दादा, 26-27 लोक मी सांगा त्याला फक्त 32,000 रुपया.
काही जास्त अंतर नाही.
शॉर्टकट आपला काय?
तोडजोड करा.
Lottery, lottery.
Lottery.
Bombay ticket आहे.
बरोबर सांगितलं.
फक्त दे ना हे.
आता होईल.
फक्त बघ.
बघा मित्रांनो, दत्तभाऊ यांच्या दावणीतला गोरा आहे, खिल्लार गोरा आहे. बोला, जोडा पटका मग.
26-27 हजार बैल माग ना तो भाऊ, मी साहेब 32,000 रुपया सांग द्या.
या आता पटका मग.
बोला हो.
बरोबर आहे. 26.5 सांगून.
अहो, तुमला चांगला वाट ना हो, 32,000 रुपया सांगितलं ना, 30,000.
मग थोडं वेळ नाही गेलं.
हा, दे ना यार.
देणं आहे, दिले. लाईव्ह चालू आहे, देणं आहे.
थोडंसं राहू दिलं तुम्ही. 26.5 मागता. मग काय राहणार? 30. दे रे, आबा, जाऊ दे रे, ओ, भाऊ. थोडंसं राहायचे, काय सोड नको त्यांना.
दे ना, फक्त 30,000 रुपया.
26.5 मागणार त्या.
26.5 ना 27 आणि येतो.
दे 27 ना, जाऊ दे.
दे रे.
दे सध्या दे रे. ओ आप्पा, मला सध्या माणसे रे. मला का तुम्हाला दलाली खाणे नाही रे.
वास रे.
दे 27 जाऊ दे बाई.
नाही दादा, 27 नाही. 30,000 चांगलं वाट राहिलं तुमले, तुम्ही या.
कमी मागा कर रे.
कमी मागणार ना दादा.
हॅलो. हा, हा. अरे तो दीना होते पडी ते.
नाही, फक्त
पडी दीना. नोट ते द्या हो.
दर 27 द्यावा मग.
जरा दे रे.
बोला ना.
26.5 म्हण राहिला.
अरे बोलल्या ना, 27 ना, 27.5 आणि दादा.
अरे तो आज काय सांगणार ना तर?
नाही.
27.5 का पण म्हणा, पुढे पुढे काय सांगणार ना? त्याची दुसरा नको खावाडू, दुसरा नको खावाडू, त्यालीच खाऊ दे.
देणं नाही, इथला.
मग काय करत?
जाऊ दे, तुला मान ठेवा. काय करत?
काय करत हो? 20 नाही बेटा, धर्म. 20च? देख बरं, शेवट नाही, मी दिवस 5 रुपये टाकेल, 7.5. जरा बाबा, जाऊ दे. इकडे बघ. काय ना, मग मध्ये माझे शब्द बोला.
बोला ना, वास.
हा, दे, जाऊ दे, जाऊ.
ऐक रे, त्याची मागणी रे, रिकामा कर नको, चवली कर कितला मागे राहणार रे?
नाही, नाही, नाही काका.
कितला मागे राहणार?
27.5 माग राहत्या.
27.5 काका, त्यांनी 26.5 मागा, मी 27.
द्या, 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 द्या.
नाही, वाढवा नाही, वाढवा नाही, नाही वाढवा, सांगा मला. वाढवा नाही, सांगा. 60 टका ठेवा तुम्ही, मला तुम्ही द्या. काय वांधा नाही, दुसरा खायची आबा. अरे नोट ते द्या, अरे नोट द्या हो, कोण खायला सुद्धा आपलं देस का रे भाऊ, देस का नाही रे भाऊ, 27.5 मागलं काय
ठरले रे, काही जास्त अंतर नाही.
पहिला बैल.
अरे पहिला बैल वापस राहणार हा. माणूस तू.
त्यावर गरजाचा
नाही, पहिले पैसा
उपट राहा करा जीप काढा निम गान काढा दे साडे ना.
बटीन बरं.
हो आबा, हो मी एका सांगत गाडीवर बटले वार मजा आहे तो त्या बैल पण.
दोन उलट पलटाय दे आणि मग काही जाय दे ठोकी वय.
का दिला दत्तू बाबा?
फक्त 8 जायचं दादा.
बघा मित्रांनो, चालू लाईव्ह झालेला आहे धरणगावच्या बाजारामध्ये. दत्तू भाऊ त्यांच्या दावणीतला खिल्लार गोरा दिलेला आहे, फक्त 28,000 मध्ये दिलेला आहे.
आपला बाप येत त्या. अरे नाही ना, त्याला समजत नाही काका रे.
नाही भाऊ.
100 हजार कमी 60 मा लेना होती ना पहिले निदान म्हणजे चोके पोली बा म्हणजे दक्षिणा दिली ठोक दे गोरा लई जाय.
अरे काय रुपये कोण देणं नाही.
हा दिदे ठोक.
नाही ना.
ठोक ठोक अरे नाही ठोक.
जाऊ दे. ठोक मोकळं. आता मोठ्या जीवानी सांगून दिलं, जाऊ दे.
अरे जाऊ दे आणि तू काय
ठोक मोकळ्या मनाने तुझ्या मताने. सोड. जाऊ दे. ठोक. ठोक रे भाऊ.
काय
मोठ्या भाऊन सांगलं ना.
अरे ते मना करे देख रे, मना पोट करे देख रे तुले.
अरे तुला पोट ते नाही उपाशी अरे तुला उपाशी राहू दे आता कवा काढून देऊ कसं चल.
मना पोट करे देख रे. मना कर रे, जेवण करले मटन न जेवण सर्वजण सर्वजण ये.
अरे कवाय कसं काढू ना तुला नाही उपाशी जाऊ दे होता ना.
2000 रुपये खर्च लागी त्यांनी मला मना कर तुम्ही का ते टेन्शन नाही लेवा ना.
हे बघ, गोरा आहे.
हा?
गोरा आहे पाहून घे, लागत नाही गोरा नाही तर.
चल बोल बरं.
बोली मी.
हा बस सांगून दिलं मोठ्या जीवानी जाऊ दे.
60 मला 59 ना मागे ना.
ठोक मोकळ्या मनाने.
चल 65 यार.
ठोक रे मोकळ्या मनाने ठोक, जाऊ दे तिकडे.
अरे ठोक. अरे काय हजार 2000 काय बात आहे काय झाली?
नाही नाही काहीच नाही. मोकळ्या मनाने ठोक.
गिराईक गिराईक तयार रे.
आपण सदर ते गिरायक राहू दे रे,
मोकळ्या मनाने ठोक,
गिराईक तयार
सतरा.
मोकळ्या मनाने ठोक, जाऊ दे.
रे, तुम्ही आलतात गिराईक ना रे.
कसं काढून देऊ आम्ही कवा रे.
नाही गिरायक तयार
हो,
हा बोल ना मग.
राहू दे.
तुम्ही आलतात गिराईक रे.
सांगलं ना.
कितला 59 ना मागे राहतो जेव्हा मी 65 सांगा.
हा, दुसरं
कुणी सांग, कुणी
अरे
काही नाही.
मान 59 नाही ह्या जीवाने
ठोकरे कोण जाणार तुम्ही लिहिणार जाऊ देणार मोडणार ते आम्ही काय
गिराईक रे,
सांगलं ना.
2000 असं ठोक रे.
गिराईक रे का ना याच्यात तुम्ही आल हा?
भाऊनी सांगलं ना. भाऊनी.